राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
स्थानिक संस्थांच्या निवडणुका लांबल्या, न्यायालयाने दिली पंचवीस फेब्रुवारी तारीख, इच्छुकांच्या आशेवर पुन्हा पाणी. गेल्या तीन दिवसांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाल्याचे मंगळवारी स्पष्ट झाले. या निवडणुकीच्या अनुषंगाने विविध दाखल याचिका एकत्रित करून सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीसाठी आता पंचवीस फेब्रुवारी ही तारीख दिली. त्यामुळे या निवडणुकीच्या तारखेला लागलेले पक्ष आणि इच्छुक उमेदवार यांच्या आशेवर पुन्हा पाणी फेरले गेले आहे. उपोषण मागे घेण्यास नकार, शेतकरी नेते डल्लेवाल यांची स्पष्ट भूमिका. पिकांसाठी हमीभाव कायदा करावा या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांच्या अन्य मागण्या केंद्र सरकार मान्य करीत नाही तोपर्यंत आपले बेमुदत उपोषण मागे घेणार नाही, अशी स्पष्ट भूमिका पंजाबचे शेतकरी नेते जगतसिंग डल्लेवाल यांनी मंगळवारी मांडली. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. देशांतर्गत साखर उत्पादन वीस लाख टनाची घट. कोल्हापूरमध्ये गाळण हंगाम उशिरा सुरू झाल्याने साखर उतार्यावर परिणाम झाला. त्यातच उष्णतेमुळे ऊसातील साखरेवर परिणाम झाल्याने उत्पादन घट झाली आहे. पुरावे असल्याशिवाय कोणतीही कारवाई नाही, अजित पवारांचा धनंजय मुंडेंना पुन्हा दिलासा. शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी रेखांकनाच्या अधिकाऱ्यांना पिटाळले. शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलन नांदेड जिल्ह्यात पेटले असून याची पहिली ठिणगी अर्धापूर तालुक्यातील उमरी येथे पडली आहे. सोयाबीन खरेदी केंद्र बंद, संतप्त शेतकऱ्यांचा मोर्चा. लातूरमधील जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू ठेवण्याचा आदेश असतानाही आज अचानकपणे जिल्ह्यातील चोपन्न खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. त्यामुळे काही काळ वाहतूक खोळंबली होती. उन्हाचा कडाका कमीच राहणार. राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका वाढला. उत्तर भारतातील काही भागात थंडी कमी जास्त होत आहे, तर राज्यातील तापमानात चढ उतार सुरूच आहे. राज्यात आजही थंडी कमीच होती, तर दुपारी उन्हाचा चटकाही अनेक भागात जाणवत आहे. नोंदणीकृत सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करा, अन्यथा भाव फरक द्या, राज्य बाजार समिती उपसभापती संतोष सोमवंशी यांचे म्हणणं. राज्यात हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी आतापर्यंत केवळ साडेतीन लाख शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी झाले. आजही चार लाख शेतकरी खरेदीपासून वंचित आहे. खानदेशात ढगाळ वातावरण, पावसाच्या अंदाजामुळे चिंता. खानदेशातील मागील काही दिवसांपासून अंशतः ढगाळ वातावरण आहे. केळी, कलिंगड व इतर फळे, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पाऊस व नुकसानीची भीती असून वातावरणाची प्रतीक्षा शेतकरी करीत आहे.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प होणार सादर. ॲग्रीस्टॅकची वाशिमला सोळा हजारवर नोंदणी. शेती क्षेत्रातील अधिक प्रगत आणि शाश्वत बनण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत फार्मर आयडी तयार करण्यासाठी जिल्ह्यात सोळा हजारवर शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सांगली जिल्ह्यातून यंदा वीस हजार टन द्राक्ष निर्यात, मागील दोन वर्षांपेक्षा निर्यातीत वाढ. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, केंद्र सरकारला राज्य सरकारचा प्रस्ताव. राज्यात सोयाबीन खरेदीच्या गोंधळावरून शेतकरी नाराज आहेत. खरेदी केंद्रावरील खरेदीचा वेग संथ आहे. तसेच मागील दोन आठवडे बारदानाच्या तुटवड्यामुळे खरेदी रखडली होती. आता खरेदी सुरू असली तरी अंतिम मुदतीला केवळ तीन दिवस शिल्लक आहेत. उत्तर मराठवाड्यात येत्या पाच दिवसात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. शेतकऱ्यांनी काय करावे? मराठवाड्याच्या पूर्व भागातील चार दिवसात किमान तापमानात एक ते दोन अंशाने हळूहळू वाढ होत आहे. राज्यात सिंचन योजनांची प्रगणना एक मार्चपासून होणार. राज्यात सिंचन योजनांची प्रगणना एक मार्चपासून सुरू होणार आहे. त्यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांना जलसंधारण अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मी येथे नुकतेच पार पडले. ढगाळ हवामानासह किमान तापमानात वाढ शक्य. किमान तापमानात वाढ झाल्याने मराठवाड्यामध्ये थंडी कमी झाली आहे. राज्यात उन्हाचा चटका आणि कडाका जाणवत आहे. राज्यामध्ये आजपासून काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. शासनाच्या योजनांचा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जिल्ह्यात जास्तीत जास्त कामे सेल्फवर ठेवून ग्रामीण भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करावा. केंद्र सरकार तेलंगणातील शेतकऱ्यांना एक लाख सोलार पंप देण्याची शक्यता. शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा देण्यासाठी एक लाख सोलार पंप केंद्र सरकारची तयारी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पीएम आवास योजनेत अधिकच्या वीस लाख घरांना मंजुरी देण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील विकास कामे पंधरा एप्रिलपर्यंत विकास कामे तडीस लावा. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे. त्यांनी सर्व प्रशासकीय विभागांसाठी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा जाहीर केला आहे..